हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आम्ही आलो आहेत कालच आईकडे. तुम्हाला घर पण थोडंसं बदल दिसत असेल. कालच्या शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आईने घर चेंज केले, कारण तिकडे थोडेसे पाण्याचे प्रॉब्लेम होते त्याच्यामुळे, आणि भैयाला पण इकडून थोडंसं जवळ पडेल अशा हिशोबाने, त्यामुळं. आणि काल मी फुल व्लॉग काही शूट नाही करू शकले. जसं मी तुम्हाला या अगोदरच्या फुल व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मनूचं फूडसुद्धा मी जर्नी म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये काय काय खायला देते तिला, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण शॉर्ट व्हिडिओ शेअर केल्यामुळे ना ते काही तेवढं काही दाखवता नाही आलं, कारण काल काही माझी कंडिशनच नव्हती. ट्रॅव्हलिंग मध्ये माझी एवढी हालत <laughs> बेकार असते की मी काही फुल व्लॉग शूट करण्याच्या मूडमध्येच नसते, त्यामुळे मी जसं होईल तसं शूट करत असते. सो काल मी एक शॉर्ट तुमच्यासोबत शेअर केला आणि आता आईकडे आलो आहेत. आज भोगी आहे, तर भोगीचा आम्ही दिवसभरात काय काय करतोय हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. स्वयंपाकाची थोडीफार तयारी चालू आहे. त्या अगोदर तुम्हाला भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी बहुतेक हा व्लॉग येईल, त्यामुळे मी आजच तुम्हाला त्या पण शुभेच्छा देते. आणि बाकी दिवसभरात काय काय होते हे सगळं शेअर करते. भोगीची भाजी आम्ही कशी बनवतोय ते सुद्धा शेअर करते. सो असंच कनेक्ट. मनू, कोणी पाडला झट्टू?
कशी मम्मासारखी
हा, कोणी?
लहान लहान मम्मा दिसते.
बाबानी? मी मनूसाठी हे मुरमुरे घेते, आईने ह्या वेगळे घेतलेत आणि भैया आणि हेच संपवत आहे. हा, आणि परत ते लेकरू येते मुरमुरे मुरमुरे करत. काय कोण खातं मुरमुरे? कोण खातं सांग? मामा. मामा खातो ना? आणि पप्पा.
कशाची मुरमुरे ती सारखी खातात.
<laughs> ते नाचणीचे आहेत आणि हे थोडं वेगळंच आहे बघा ना ते.
घरगुती खातात. कशाचे? नाचणीची. पण ती तयार कशी केली?
खमंग लागतं ते.
खमंग तेलकट असते की.
तयार कसे माहीत नाही.
पीठ पिठाचं काहीतरी केलं असणार त्याचं.
नाही, पण ते तळलेलंच असतं.
पुन्हा तळले ते.
मग ती सारखी खाते.
ते तिथे मी तिला भाजलेले घेत असते, पण इथं आई काय म्हणली की हे पण भाजलेले आहेत.
हे भट्टीत मातीतून काढले.
अच्छा.
हात.
<laughs>
हात भट्टी वेगळी असते.
चला तर आज भोगी आहे, तर भोगी स्पेशल भाजी तर बनणारच. आणि यावेळी ना मी आईकडे, त्यामुळे आईच्या हातची स्पेशल अशी भाजी बनणार आहे. ताटामध्ये ज्या काही गोष्टी ठेवल्यात तर त्या जे वाटण आहे तर ते वाटणासाठी आहेत आणि बाकी या ज्या गोष्टी आहेत तर त्या आहेत वरतून घालण्यासाठी, म्हणजे मिक्स भाजी जी असणार आहे ती याची असणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये वांगे, गाजर, ऊस, बोरं, वालाच्या शेंगा आणि हरभरे अशा भरपूर सगळ्या गोष्टी असतात. तुमच्याकडे सुद्धा ती बनली असेल. आणि आता आई कशी बनवते ना हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तेल टाकलं आहे, तेलामध्ये जिरे मोहरी नेहमी आपण जसं तडतडून घेतो त्या पद्धतीने ताटातल्या ज्या गोष्टी होत्या त्याचं वाटण बनवलं आहे. म्हणजे आपण मसाल्याच्या भाजीला जसं बनवतो ना सेम त्याच पद्धतीने, सेम मसाल्याची भाजी बनवतो त्याच पद्धतीने भाजी बनवायची, फक्त सगळ्या मिक्स भाज्या करून आम्ही बनवतो. आणि ती बाजरीच्या भाकरीसोबत ना खूप टेस्टी लागते, कारण ते असं चुरून खायला मस्त वाटतं. त्याच्यानंतर इथे घरी बनवलेला मस्त काळा मसाले घालते. आज ना ती लाल मसाला नाही टाकत आहे, लाल तिखट सॉरी, तर फक्त काळा मसाला आणि तिनं वाटण्यासाठी मिरच्या घेतल्या होत्या तर त्या टाकते आहे. मस्त असा फ्रेश असा मसाला आहे हा आणि घरगुती आहे, त्याच्यामुळे अजून जास्त छान त्याचा सुवास येत होता. हळद घातली आहे, मसाला घातला आणि त्यानंतर व्यवस्थित असं परतून घेतलं. जेवढं छान आपण परततो ना तर तेवढी छान टेस्ट येते आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली की छान फ्लेवरसुद्धा येतो. मी जेव्हा पण मसाला परतते ना तर तेव्हा त्याचा जो वास असतो तर तो एकदम वेगळा येतो आणि आई जेव्हा बनवते ना तर त्याचा एकदम वेगळा येतो. सो परतण्यामध्ये सुद्धा ना एकदम वेगळी टेस्ट लागते. आणि शेवटी ना आपल्या हातचं खाऊन खाऊन आपल्याला बोर झालेलं असतं, त्यामुळे दुसरं कोणाच्या तरी हातचं खाल्लं की छान वाटतं खायला. त्यानंतर बाकी सगळ्या ज्या काही भाज्या आहेत मिक्स भाजीसाठीच्या तर त्या सगळ्या त्याच्यामध्ये टाकल्या आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतून घेतलं. छान त्याच्यामध्ये भाज्या थोड्याशा शिजून घेतल्या, म्हणजे नंतर कमी शिजाव्या लागतात थोड्याशा, आणि पाणी घालून ना मस्त अशी उकळी येऊ दिली. आणि बघा थोड्या वेळानंतर ना छान अशी भाजी तयार होते. मीठ घालायला अजिबात विसरायचं नाही, कारण मीठ तर आपला मेन इन्ग्रेडियंट असतं. सो ते घातलं आणि मस्त उकळी आल्याच्या नंतर बघा किती छान अशी भाजी तयार आहे. तर आता मस्त अशी भोगीची मिक्स अशी भाजी तयार आहे आणि सोबतच बाजरीच्या भाकरी झालेल्या तयार, तीळ लावलेल्या अशा, आणि हे कॉम्बिनेशन ना खरंच खूप मस्त लागतं. सो आमच्याकडे तर हे असं बनवतात, तुमच्याकडे कसं बनवतात ते सुद्धा सांगा. आता मी नैवेद्य दाखवून घेते.
मनू, ए मनू, काय करते खिडकीत? काय करतीस? अ अ काय अ?
काय इथून असा हात घातलाय, इथून असा घालून परत पलीकडच्या ह्याच्यात तसंच घालायचं होतं. हां, ते कशाला घेतले? आम्हाला मामाच्या इथल्या खिडक्याच आवडल्यात किती. हो ना, खिडकीच आवडली ना. म्हणून ट्रेन कशी येते तिथून? तिथून ट्रेन कशी येते? <laughs> कशी येते, कशी येते ट्रेन? बघू एक. यायचं नाही इथे आम्हाला, इथे फक्त गॅलरीत बसून इकडे तिकडे बघत बसायचं. हां हो ना, हो ना मनू.
आणि इथेच रेल्वेची पटरी आहे. इथून नाही दिसत ना भैया असं? ट्रेन आल्यानंतर दिसते.
ट्रेन आल्यावर दिसतो.
जवळच. अरे वा वा वा. मनू हाताने खाते ती.
म्हणून हाताने खावं लागेल. बघ.
ती फक्त चमचा खाते. हो ना, हो ना. तर दुपारी ना मस्त असं भोगीचं जेवण केलं, म्हणजे जी काही भोगी स्पेशल भाजी असते ती आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकरी, मस्त असं जेवण झालेलं आणि अशी छान सुस्ती येत होती. पण आमचा दुपारी वेळ कसा गेला काही कळलंच नाही. थोडासा वेळ मिळाला, त्याच्यामध्ये आयब्रोज करून आले आणि सोबतच एक कोलॅबरेशनचं रील शूट करायचं होतं, त्याच्यामुळे मग खाली गेलो, त्याच्यामध्ये पण भरपूर वेळ गेला. आज हे आहेत तर मंदिरात पण जायचं होतं, म्हटलं मनूला आणि यांना घेऊन असं आम्ही जाऊयात, कारण इथं जवळच ना दत्त मंदिर पण आहे. पण तिकडून खालून यायलाच एवढा उशीर झाला आणि मग तो पण प्लॅन कॅन्सल झाला. म्हटलं ठीक आहे, नंतर मनूला घेऊन असं जाता येईल काही जमलं तर. आणि मग आता उद्याची तयारी करायची आहे. उद्या सकाळी यांना थोडंसं लवकर जायचं म्हणतायत, त्यामुळे उद्याची जेवढी होईल तेवढी आज आम्ही तयारी करून घेऊ, जेणेकरून उद्या सकाळी पण थोडंसं लवकर आवरेल. आणि आता थोडा वेळ होता तर म्हटलं चला आता थोडं पॅम्पर करूयात. बाकी पार्लरमध्ये काय आता जास्त वेळ बसता येत नाही, कारण मनू ते काही करूच देत नाही, म्हणून हे घरीच एक शीट मास्क होतं, म्हणजे तिकडून येताना दोन घेऊन आलेले मी, एक आईसाठी आणि एक माझ्यासाठी. म्हटलं चला लावणं झालं तर आपण ते लावू, तर ते आत्ता लावते आणि याने आता कसा रिझल्ट येते हे तुमच्यासोबत शेअर करते. खरं तर लगेचच काही ग्लो नाही येणार, पण तेवढंच असं एक रिफ्रेशमेंटसाठी करूयात म्हणून आता हे लावून बघते. तर ना बऱ्याच दिवसानंतर मी आता ही जी काही फेस शीट आहे ना तर ती यूज करणार होते. म्हणजे मी हार्डली हे 2-4 वेळेला असं काहीतरी केलं असेल, नाहीतर सरळ मी स्क्रब करते, त्याच्यानंतर फेस पॅक लावते, नाहीतर पार्लरमध्ये जाऊन क्लीनअप करते. फेशियलसुद्धा मी खूप खूप कमी वेळा, म्हणजे 1-2 वेळा केलं असेल असं वाटतंय मला. आणि आता तर ते काही शक्यच नाही, कारण त्याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि मला हार्डली एक 5 ते 10 मिनिटात म्हणून आयब्रोज तरी कशा तरी करून देते, नाहीतर मला ते पण करायला खूप मुश्किलीने होतं. आज दुपारीसुद्धा मी गेले होते आणि लगेचच तिची रडारड चालू झाली होती. त्यामुळे असं वाटतं की हे घरीच काहीतरी थोडंफार केलेलं बरं, असं नेहमीसाठी नाही, पण मग थोडंसं सणवार असेल तर बरं वाटतं थोडंसं केलं तर आपली आपल्यालाच. असा त्याचा रिझल्ट येईल नाही येईल, पण असं छान रिफ्रेशमेंटसाठी म्हणून, जसं मगाशी म्हटलं तसं म्हणून आईसाठी आणि माझ्यासाठी असे दोन मी शीट मास्क घेऊन आले होते. पण आईचं तर काही कामामुळे तिला काही झालंच नाही. आई म्हणली की नाही आता मी काही लावत नाही, मग ते लावून बसले तर मग ते कसं दिसेल, परत हे होते घरी पप्पा भैया त्यांचं चालू असतं, मग त्याच्यामुळे तिला असा निवांत 10-15 मिनिट काय नव्हते बसायला, म्हणून मग तिने ते लावलंच नाही. मग मी लावलं आणि त्या पॅकेटमध्ये ना जे सिरम किंवा जी काही क्रीम असते ना तर ती भरपूर असते, त्याच्यामुळे मग ती मस्त हाताला पायाला किंवा मग आपण गळ्याला पण छान त्याने मसाज करू शकतो, जेणेकरून ते पण असं छान होईल आणि मस्त दिसेल रिझल्ट आल्यानंतर त्याने पण. म्हणून मग ते लावून घेतलं. एक 10 ते 15 मिनटानंतर छान असा बघा म्हणजे चेहरा वाटतोय, कारण माझ्या चेहऱ्यावरती ना भरपूर असं सीरम आहे अजून. रिझल्ट काही लगेचच येत नाही, जरी त्याच्यावरती दिलेलं असेल तरी पटकन रिझल्ट एवढा काही येत नाही. आणि मग त्यानंतर छान अशी मसाज केली. मसाज केल्यानंतर ना मस्त सीरम स्किनमध्ये मुरतं आणि ते मुरेपर्यंत छान मसाज करते. आता रात्रीची वेळ आहे त्याच्यामुळे मग मी काही फेसवॉश नाही करून घेणार, असंच छान मसाज करून झोपी जाणार आणि त्यानंतर मग सकाळी फेसवॉश करेल. बरं, आता पॅम्परिंग सेशनचं तर झालं, म्हटलं चला आपण आता थोडी ना उद्याच्या पूजेची तयारी करू. कारण होतं काय, सगळ्याच गोष्टी सणाच्या दिवशी करायचं म्हणलं ना तर भरपूर असा वेळ जातो आणि त्यामुळे म्हटलं आदल्या दिवशी थोडीशी आपण तयारी करू. आता आई वेगळ्या कामामध्ये होती म्हणून हे जे काही खणामध्ये ह्या सगळ्या वाणाच्या गोष्टी भरून ठेवायच्या होत्या ना, तर त्या मी ठेवते म्हटलं, कारण त्या बारीक करून भरण्यामध्ये हे भरपूर असा वेळ जातो. त्याच्यामध्ये त्याला दोरा गुंडाळून घ्यायचा होता. आता लाल दोरा ह्या खणांना सगळ्या 5-5 वेडे असं गुंडाळून घेते. आणि बाकी जे वाणाचं साहित्य आहे ना, मग आपल्या शेतकऱ्याच्या शेतात ज्या काही गोष्टी पिकतात, मग गहू, ज्वारी, ऊस, त्याच्यानंतर बोरं, गाजर, वालाच्या शेंगा, ह्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आणि त्या आत्ता याच्यामध्ये भरून घेते. बरं, काय होतं गावाकडं अशा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप पटकन अवेलेबल होतात. असं नाही की सिटीमध्ये होत नाही, मिळतात, पण पाव किलो किलोच्या हिशोबाने मिळतात. त्यामुळे त्या खूप असं मोजक्या झाल्यासारखं वाटतं आणि खूप असं हात आखडून काहीतरी केल्यासारखं असं वाटतं. पण मग त्या सगळ्या गोष्टी आई घेऊन आली होती आणि भोगी अशा प्रकारे आमचं चालू होतं, भोगीची सगळी तयारी किंवा संक्रांतीची तयारी. बरं, तुम्हाला माहिती आहे का भोगी का सेलिब्रेट करतात? प्रत्येकाची सांगण्याची पद्धत वेगळी येणार, त्यामुळे तुम्हाला जर माहीत असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्याला वेगवेगळ्या भागातल्या वेगवेगळ्या गोष्टी अशा माहीत होतील किंवा तुमच्याकडं काय करतात ना भोगीला ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आता इथे सगळ्या गोष्टी मी बारीक केल्यात आणि म्हटलं या खणामध्ये भरून ठेवते, कारण दोरा गुंडाळून झाला आणि त्यानंतर मग हे भरून ठेवते. आणि बाकीची काही मग थोडीफार तयारी आहे ना तर तीसुद्धा आम्हाला करायची आहे, कारण उद्या यांना पुण्याला जाण्यासाठी निघायचं आहे. त्याच्यामुळं मग उद्याची थोडीफार स्वयंपाकाची तयारी असेल किंवा मग बाकी काही छोटी मोठी तयारी असेल तर तीसुद्धा सगळी आम्ही आत्ता करून घेऊ. ना उद्याच्या आमटीची तयारी आहे. आणि इथे काय चाललंय मनू? ए मनू, काय चिडचिड होती एवढी? हां,
तिला आता सुई पाहिजे त्यातली.
लागत असते बेटा, ती टोचत असते अशी टोचकून.
टक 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 टक.
आणि एक सुई नाही त्याच्यात, लय मोठ्या सुई आहेत पहिल्या.
बघू इकडे. चला चला झोपायला आता. दूध पिली का तू? पिलीस का दूध? पिली काय? हूं हे हूं एक काय काय माहिती काय ग म्हणू. चल चल ये. पुरण खायचं का तुला <laughs> मनू? मनू, पुरण खायचं का तुला? इथं पुरणाची पण तयारी चालू आहे लगेचच. बसलं बसलं चाललंय आमचं निवांत. हा मनू, मनासारख्या गोष्टी पाहिजे नाही तर एकदम चिडचिड करायची. हा काय बाहेर जायचं नको. चल ये इकडे, आपण झोपूयात आता. चल. मी तर चेहरा पण नाही धुतला, ते फेस मास्क लावलं आणि त्याच्यानंतर म्हटलं थोडं चेहरा धुते. त्याच्यानंतर आईला पण मेहंदी काढायची होती थोडीशी. काय चिडचिड करते मनू? हा, आईला मेहंदी काढायची होती, नेल पॉलिश लावायचं होतं. त्याच्यानंतर बोलू दे ना, बोलू दे ना थोडंसं. हां, तर ते करायचं होतं. पण आता उद्या सकाळी ते म्हणतात की लवकर जायचं म्हणून, मग ते आमटीचं, त्याच्यानंतर आता पुरणाचं हे सगळं करायचं म्हणून. हो, काय झालं, काय झालं? हं? हो, काय खेळली तू? काय खेळली मग अशी? सांग सांग, काय खेळली सांग. हां, तर कुठं होतं? आमटीचं वगैरे काढायचं होतं. त्याच्यानंतर आईने पुरणाची पण बऱ्यापैकी तयारी केली आहे, म्हणजे पुरण वाटून ठेवते म्हणली. त्याच्यामध्ये आमटीचं करता करताना इथे थोडंसं बोटाला कट झालं, त्यामुळे आईने मला तिथेच थांबवलं, हळद वगैरे लावून दिली आणि आता काहीच करू नको बोलली तू, उगाचच नको एक्स्ट्राचं काहीतरी काम वाढवून ठेवू. <laughs> कधीच होत नाही असं, पण तो थोडासा चाकू वेगळा होता, त्याच्यामुळे बोटाला थोडंसं हे झालं. तर त्याच्यामध्ये आईने मला तिथून उठूनच दिलं. हां हो ना, आजी म्हणली तू काहीच नको करू, मी करते एकटी, तू तुझ्या पोरीला सांभाळ फक्त. हां, असं आहे. आज मला काहीच शूट नाही करता आलं, कारण होतंच असं की इकडे आलं की असाच वेळ जातो. आणि त्याच्यामध्ये मनूचं पण थोडंसं जागा चेंज झाली की ती इतकी धावपळ करते ना, म्हणजे ती इथे अजिबात शांत नाही बसत. तिला सगळ्या गोष्टी खाली दिसतात. मग गॅस हे असेल, गॅस आहे तिच्या, तिला कम्फर्टेबल वाटतं खाली म्हणून ती खाली ठेवते. आणि तिचा स्वयंपाक वगैरे झाला की मग वर ठेवते. त्याच्यामध्ये पण जर खाली गॅस असेल तर मग ते लायटर लावायचं, त्याच्यानंतर ते बटन फिरवायचं, हे असं काहीतरी चाललेलं असतं. त्याच्यामुळे जास्त वेळ तर हिच्याकडेच लक्ष द्यावं लागतं. हां हो, हो, कशी हसते आणि हां काय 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 समजा हेच चालेल असं दिवसभर. हां, मनूकडे बघायचं, मनूकडे. आत्ता तरी 2 दिवस हे होते म्हणून ठीक आहे, आता हे उद्या जाणार तर मग तर काही नाही, अजून जास्त मनूकडे लक्ष द्यावं लागणार. हो ना, इतकी मस्तीखोर झाली आहे बघ. चला, सो चला आजचा छोटासा व्लॉग मी इथेच एंड करते. हां चलो, बाय बाय. बाय कर तू सगळ्यांना, बाय कर. नाही करायचं, नको करू. Bye bye.